नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीमधील रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर वाशी मार्केटमध्ये आवक आलेली आहे दहा हजार दोनशे बासष्ट क्विंटलची मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला इथे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजारभाव.